तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या निमित्ताने काकांची मुलं वगैरे आज येणार आहेत. तर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तेही चॅनल नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला जुने जुने आजार तुम्ही घरी राहून बरे करू शकता. त्याच्यामध्ये मी आयुर्वेदिकची होमिओपॅथिकची माहिती देत आहे. डॉक्टर प्रियंका नकाते असं चॅनलचं नाव आहे. चला कामं चालू करू. सकाळचे 6 वाजलेले आहेत. मस्तपैकी पोहे वगैरे बनवून ठेवणार आहे मी खायला आपल्याला, कारण परत कामं वगैरे बाकीची पुरी भाजीची तर तयारी करायची. हे सगळं कट करून ठेवलेलं आहे. कढई देखील तयार आहे. पोहे बनवून ठेवलं की झालं, मग खाऊन परत करायची सगळं तयारी. मस्तपैकी पोहे तयार झालेले आहेत, पप्पांनी खाल्लेले देखील आहेत. तर इथे मी भाजीची तयारी करण्यासाठी घेतलेला आहे. हा कांदा भाजून घेतला आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचा, थोडासा कच्चा पक्का ठेवायचा, कारण आपल्याला फोडणीमध्ये अजून याला मिक्स करावं लागणार आहे. आणि ही आहे बटाट्याची भाजी करायची आपल्याला. तर बटाटे मी उकडायला टाकलेले आहेत वरती साल काढून. आणि हा आहे टमाटा, एवढा सगळं टमाटा घ्यायचे, कारण जवळपास 7, 8, 9 जणांचं स्वयंपाक तयार करायचं आहे आज. कांदा एवढंच घेतला आहे बरं का मी क्वांटिटी, कारण कांदा जास्त मी टाकत नाही, छान लागत नाही एवढं, तेवढं पुरतं तेवढंच फोडणीला म्हणून घेतलेलं आहे. ही आहे भाजी बनवताना काही मला काढणं जमलंच नाही व्हिडिओ, कारण हा भात इकडं शाबू भिजू घातलेला आहे. झालेली आहेत, सगळं घर वगैरे स्वच्छ केलेलं आहे. पाहुणे येतीलच आता. गरम होत आहे म्हणून कूलर मी आतमध्ये कूलर ठेवलेला हा, परत <laughs> बाहेर काढला गरमीमुळं, कारण एवढी हीट व्हायला लागली ना सध्या. इकडं सगळं स्वच्छ केलेलं आहे, सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे. इकडं सगळं भांड्यात पाणी वगैरे भांड्यासाठी भरून ठेवलेलं आहे. निमित्त काकांची मुलं वगैरे येतात माझ्या, खूप मजा करतो आम्ही दिवसभर. चला राखी बांधलेलं वगैरे तुम्हाला दाखवते.
माझा चेहरा पूर्ण बदलून गेला.
<laughs> असू द्या की. आत्या पण आलेली आहे. दुपारची वेळ आलेली आहे, उशीर झाला तिला यायला. आत्या पण आलेली आहे. जेवण वगैरे करायचं आता मस्तपैकी.
तू कधी मोबाईल?
जुनाच आहे की, जुनाच आहे फोन, Vivo S1 Pro.
ही आहे ना रे विवो. हा, मी आणणार आहे. मी पण आणतो, मोबाईल खराब झाल्यामुळे.
झालं वापरून पण काय झालं ते परवा गुन्हे टाकले डिस्प्ले गेले.
केस नको, लय त्रास होतो मला. नाही नाही.
कशाचं?
मेंदूला संरक्षण दिले निसर्गानं.
केस मग आमच्या घरात शिवाय केस.
तसे ना का माझं काम पुरं तिथं लय भुसकट असते, भुसकट लोखंडाचं.
नाही नाही.
माझ्या आठवड्याला कपडे जर घरात ना आणलो.
आमच्या घरात शिवाय देते मम्मी, केस जरा तर वाढवतो आणि केस वाढवत नाही.
एक फोटोग्राफर बसलाय.
एवढे ठीक आहेत रे, बरे आहेत एवढे, एवढे ठीक आहे.
म्हणजे इथंपर्यंत आलं केस एकदा.
नाही, हे सगळं व्यवस्थित शेप करून भाग पडते.
पातळ नाही ग ती, खाली मिक्स कर की जरासं, मिक्स करून आल्यावर येते. ती कुठलं गाणं ओ वाळी ते बाया मला वेडी बोलली ती व्हिडिओ नाही का एक पोरीचं व्हायरल झालं बघ, वेड्या बहिणीची वेडी ही माया नाही का ती गाणं, ती बारकी पोरगी लगेच म्हणते मला वेडी बोलली. अरुण गवळी
छान आलं. ए ऑन आहे का हे? हे का?
काका मला सगळंच बोलते, काय अडचण नाही.
ला.
त्याच्या मोबाईल मधले हे पाहुणे आलेले आहेत घरी.
हा.
बाय सदू, सदू ए बाय.
अरे लाट लावला आपल्याला. गाडी केलं म्हणजे
मग
आपण माल त्याला 7,000 रे माल मग कलर बिलर 10,000.
छान आले. सावकाश जावा, फोन करा पोचल्यावर. पाहुणे गेलेले आहेत, रक्षाबंधन झालेलं आहे. बाकीचे पाहुणे अजून आले नाहीत, येतील 10-12 दिवसांनी अजून, जसं वेळ भेटेल तसं.